सोमाटणे टोल नाक्यावर होत असलेल्या टोल वसुलीवरून स्थानिक नागरिक आता संतप्त झाले. स्थानिकांना टोलमधून सवलत मिळणार असल्याचं जाहीर करण्यात आलं, मात्र असं असतानाही टोल प्रशासन स्थानिकांकडून टोलची आकारणी करतच आहे आणि त्यामुळे नागरिकांमधून तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहेत.
पण या टोल नाक्यावरती अनधिकृतपणे टोल वसुली केली जाते. हल्लीच्या दिवसांमध्ये तर आम्ही लोकल असल्यामुळे आम्ही ते फास्टॅग गाडीला लावलेला नाहीये, पण हल्ली त्यांनी नुसता नंबर टाकून टोल नाक्यावरनं पैसे कट करणं सुरू केलेलं आहे. याचा मेसेज एक साधारण दोन तीन तासानंतर येतो की पैसे कट झालेले आहेत. आणि मुख्यत्वे लोकल व्यक्तींना इथे टोल आकारणी सुरू नसताना अचानक यांनी टोल आकारणी सुरू केली आहे. रोजचा भुर्दंड पडतोय.
तिथले स्थानिक जे कर्मचारी आहेत, गाडी नंबर पाहून त्याच्यावरती टोल आकारणी करतायत. तुम्हाला मेसेज येतो, तुमचा टोल कट झालाय. पुन्हा जर I R बीच्या प्रशासनाला विचारायला वाहन चालक गेले तर त्यांना अरेरावीची उत्तरं मिळतात. त्यांना कुठलीही कायदेशीर उत्तर बांधील नाही. म्हणतात आम्ही तुम्ही तुमच्या बँकेत चौकशी करा, इकडे कर चौकशी करा, नेत्यांकडे चौकशी करा.
Zee twenty-four Taas.